नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांना 18 महिन्यांची थकबाकी मिळेल की नाही, सरकारने संसदेत हे उत्तर दिले. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जर तुम्ही स्वतः केंद्र सरकारचे कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य केंद्र सरकारचा कर्मचारी असेल तर ही बातमी काळजीपूर्वक ऐका. तुम्हाला आठवत असेल की कोरोना साथीच्या काळात कोविड-19च्या सरकारने महागाई भत्ता डीए आणि महागाई मदत डीआरचे 3 हप्ते थांबवले होते. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ता आणि डीआर सरकारकडून दर 6 महिन्यांनी सुधारित केले जातात. अशा प्रकारे 3 हप्ते थांबवणे म्हणजे 18 महिन्यांसाठी महागाई भत्ता आणि डीआर थांबवणे. केंद्रीय कर्मचारी संघटनांनी 2020 आणि 2021 या वर्षातील डीए आणि डीआर थकबाकी देण्याची मागणी अनेक वेळा केली आहे. याबाबत कर्मचारी संघटनांनी निर्मला सीतारामन यांचीही भेट घेतली. खासदार आनंद भदौरिया यांनी 11 ऑगस्ट रोजी लोकसभेत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डीए थकबाकीबाबत प्रश्न विचारला. या प्रश्नाचे उत्तर देताना अर्थ मंत्रालयाकडून अधिकृत निवेदन देण्यात आले. यावेळी मंत्रालयाने कोविड साथीच्या प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी झालेल्या मोठ्या खर्चाचाही उल्लेख केला. सरकारच्या राजकोषीय तुटीत घट. सरकारने दिलेल्या उत्तरात असे सांगण्यात आले की कोरोना साथीमुळे 1 जानेवारी 2020, 1 जुलै 2020 आणि 1 जानेवारी 2021 पासून डीए वाढ आणि महागाई सवलतीचे 3 हप्ते थांबवण्यात आले होते. आर्थिक संकट आणि सरकारी तिजोरीवरील दबाव कमी करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. सरकारने संसदेत सांगितले की सरकारची राजकोषीय तूट 2020-21 या आर्थिक वर्षातील 9.2% वरून 2025-26 या अर्थसंकल्पीय अंदाजात 4.4% पर्यंत कमी झाली आहे. कोविडमध्ये अर्थव्यवस्थेला मोठे नुकसान झाले. या दरम्यान सरकारने संसदेत असेही सांगितले आहे की 2020 मध्ये कोरोना साथीमुळे अर्थव्यवस्थेला मोठे नुकसान झाले होते. या काळात सरकारने घेतलेल्या कल्याणकारी उपायावर बराच बराच पैसा खर्च झाला. त्याचा परिणाम 2020-21 नंतरही कायम राहिला. यामुळे महागाई भत्ता, डीआर आणि थकबाकी भरणे शक्य झाले नाही. महागाई भत्ता म्हणजे काय? महागाई भत्ता डीए हा महागाईचा परिणाम कमी करण्यासाठी सरकार दर 6 महिन्यांनी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देत असलेला पैसा आहे. हा पैसा सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या स्वरूपात वाढवते. महागाईनुसार तो समायोजित केला जातो. त्याचप्रमाणे महागाई भरपाई ही सरकारी पेन्शनधारकांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत करण्यासाठी दिली जाणारी एक भत्ता आहे. ती कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या महागाई भत्त्यासारखीच आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.